नमस्कार शेतकरी मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक महत्त्वाचा आणि डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोणत्या जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा वाटप होणार, कोणत्या जिल्ह्यामध्ये वैयक्तिक क्लेमचा पीक विमा वाटप होणार, याचबरोबर त्या जिल्ह्यामध्ये कोणत्या पिकासाठी वाटप होणार, हेक्टरी किती रुपये वाटप होणार आणि ॲक्च्युअली कधीपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वाटप होणार याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि ही संपूर्ण अपडेट जिल्हानिहाय, तालुकानिहाय व महसूल मंडळनिहाय जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी Dnyaneshwar Savandkar स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर असेच नवनवीन पीक विम्यासंदर्भातले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, अखेर येणाऱ्या 8 ते 10 दिवसामध्ये खरीप हंगाम 2024चा पीक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. ते कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार याची माहिती आपण घेण्याचा प्रयत्न करूयात. तर मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे यवतमाळ आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये सोयाबीन या पिकाचा 25% अग्रिमचा पीक विमा यवतमाळ जिल्ह्यातल्या 110 महसूल मंडळामध्ये सरसकट या पीक विम्याचं वाटप होणार. याच्यामध्ये यवतमाळ जिल्ह्यामध्ये आपण जर पाहिलं तर किमान 15,500 रुपयापासून ते 32,500 रुपयापर्यंत हा अग्रिमचा पीक विमा सोयाबीन या पिकासाठी वाटप होणार आहे. कारण की जिल्हाधिकारी यवतमाळ यांच्या माध्यमातून 25% अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली होती. याचबरोबर मित्रांनो, दुसरा जिल्हा आहे नांदेड आणि नांदेड जिल्ह्यातल्या 16 तालुक्यातल्या 93 महसूल मंडळामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद आणि खरीपाची ज्वारी या सर्व पिकासाठी नांदेड जिल्ह्यातल्या 93 मंडळामध्ये येणाऱ्या 8 ते 10 दिवसामध्ये खरीप हंगाम 2024चा 25%चा पीक विमा वाटप होणार असल्याची माहिती सध्या देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे परभणी आणि परभणी जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे, कारण की परभणी जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना येणाऱ्या 8 ते 10 दिवसामध्ये परभणीमध्ये पीक विम्याचं वाटप होणार, ज्याच्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद आणि खरीपाची ज्वारी या सर्वच्या सर्व सरसकट पिकासाठी 25% अग्रिमचं वाटप होणार आहे. सर्वाधिक पीक विमा सोयाबीनसाठी वाटप होणार आहे. आपण जर पाहिलं तर परभणी जिल्ह्यामध्ये 7 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना हा जवळपास 350 कोटी रुपयाचा पीक विमा विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप होणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे जालना आणि जालना जिल्ह्यातल्या 42 महसूल मंडळातील 4 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना 25%चा पीक विमा वाटप होणार आहे आणि हा पीक विमा सर्वाधिक सोयाबीन आणि कपाशी या दोन पिकासाठी जालना जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे, कारण की जालना जिल्ह्याचे जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून 25% अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली होती. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा 8 ते 10 दिवसामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा भेटणार आहे. एकंदरीत 3,07,000 शेतकऱ्यांना 150 कोटी रुपयाचा फक्त सोयाबीन या पिकाचा पीक विमा भेटणार. इतर पिकासाठी पीक विमा सध्याच वाटपाचं काही अपडेट नाही, परंतु सोयाबीनसाठी 3,07,000 शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना हिंगोलीमध्ये 150 कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे अहिल्यानगर म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यानगर, अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी सुद्धा जवळपास ज्या शेतकऱ्यांनी आपले क्लेम दाखल केले आणि ज्या शेतकऱ्यांचे क्लेम विमा कंपनीच्या माध्यमातून वैध ठरवण्यात आलेले आहेत अशा शेतकऱ्यांना सुद्धा अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये येणाऱ्या 8 ते 10 दिवसामध्ये पीक विम्याचं वाटप होणार आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा महत्त्वाचा म्हणजे अकोला. अकोला जिल्ह्यामध्ये आपण जर पाहिलं तर अकोला जिल्ह्यामध्ये पीक विम्याच्या वाटपावरून मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी नेते असतील किंवा शेतकरी असतील यांच्या माध्यमातून आंदोलन करण्यात आलं होतं आणि त्यांना 8 दिवसामध्ये पीक विमा वाटप करू अशा पद्धतीचं ग्वाही विमा कंपनी व शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेलं होतं. त्यामुळे येणाऱ्या 8 ते 10 दिवसामध्ये अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा वाटप होणार आहे, पीक विम्याचं वाटप होणार आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे अमरावती. अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी आपले क्लेम विमा कंपनीकडे दाखल केलेले आहेत आणि विमा कंपनीच्या माध्यमातून आता लवकरच वैयक्तिक क्लेमचा विचार करून वैयक्तिक क्लेमचं सेटलमेंट कॅल्क्युलेशन करून अमरावतीमध्ये सुद्धा वाटप होणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे, कारण की बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा जे काही वैयक्तिक क्लेम शेतकऱ्यांनी दाखल केलेले होते वैयक्तिक क्लेमचं सध्या कॅल्क्युलेशन विमा कंपनीच्या माध्यमातून बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुरू आहे. त्यामुळे हे सर्व क्लेमचं कॅल्क्युलेशन करून या बुलढाणा जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांचे विम्याचे क्लेम पात्र राहतील अशा शेतकऱ्यांचे अमाऊंट कॅल्क्युलेशन केल्यावर त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणाऱ्या 8 ते 10 दिवसामध्ये या पीक विम्याचं वितरण होईल अशा पद्धतीची सध्या माहिती देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे वाशिम आणि वाशिम जिल्ह्यातील 2,30,000 शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमच्या पीक विम्याचं वाटप होणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचे जिल्हे महत्त्वाचे जिल्हे आहेत ते म्हणजे आपण जर पाहिलं तर विदर्भातले काही जिल्हे आहेत. आपण जर विदर्भातले जिल्हे पूर्व विदर्भ असेल, मराठवाड्यातले 8 जिल्हे ज्याच्यामध्ये अग्रिमचे जिल्हे सोडून ज्याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्हा आहे, याचबरोबर बीड जिल्हा आहे. बीड जिल्ह्यातले 7 ते 8 लाख शेतकऱ्यांना पीक विमा वाटप होणार. संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जवळपास 7 लाख शेतकऱ्यांनी क्लेम दाखल केले आहेत. याचबरोबर आपण जर पाहिलं तर धाराशिव जिल्ह्यातले भरपूर शेतकऱ्यांना पीक विमा वाटप होणार आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर लातूर जिल्ह्यातल्या एकूण 8 ते 9 तालुक्यातल्या 60 महसूल मंडळामध्ये या पीक विम्याचं वाटप होणार आहे. म्हणजे राज्यातल्या 34 जिल्ह्यापैकी 5 जिल्ह्यामध्ये अग्रिमचा पीक विमा आणि राज्यातल्या उर्वरित जिल्ह्यामध्ये वैयक्तिक क्लेमचं कॅल्क्युलेशन सध्या सुरू आहे आणि वैयक्तिक क्लेमचं कॅल्क्युलेशन झाल्यावर या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे काही कॅल्क्युलेशन रक्कम होईल, कॅल्क्युलेट जी काही रक्कम होईल त्या रकमेनुसार त्या पीक विम्याचं वाटप विमा कंपनीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये होणार असल्याची सध्या माहिती देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024चा 25% अग्रिम आणि 25% वैयक्तिक जिल्ह्याने अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्यामध्ये जर काही नवीन तुम्हाला अपडेट पाहिजे असेल कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुमच्या कमेंट्सच्या माध्यमातून आम्ही नक्कीच नवीन एक व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करूया. आणि हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं हे सुद्धा कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुर्तास आपले सर्वांचे मनापासून धन्यवाद.